जय महाराष्ट्र. मी किशोर राऊत, संचालक, super six academy Navodaya classes. नवोदयचा result लागल्यानंतर होतं काय की खूप सारे पॅरेंट्स गोंधळात पडतात की नवोदयची सेकंड लिस्ट कधी लागेल, नवोदयची थर्ड लिस्ट कधी लागेल, त्यांच्या येण्याचा टायमिंग काय असेल, ती कशा पद्धतीने लागेल. तर तुमच्या याच प्रश्नांना आज उत्तर घेऊन आलो या व्हिडिओमध्ये, तर नक्की पाहत राहा पूर्ण व्हिडिओ. होतं काय की जेव्हा नवोदयची फर्स्ट लिस्ट लागते, फर्स्ट लिस्ट लागल्याच्या नंतर जे 80 मुलं सिलेक्ट होतात त्या 80 मुलांपैकी काही मुलं ॲडमिशन नाही घेऊ पाहत, त्यांच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, त्यांचा हेल्थ इश्यू या काही कारणास्तव त्यांच्या त्या 80 सीट्सपैकी ज्या सीट्स वॅकंट राहतात त्या वॅकंट सीट्स भरल्या जातात सेकंड लिस्टमध्ये. वेगळ्या कुठल्याही सीट्स राहत नाही. 80पैकी ज्या खाली राहतात त्या सीट्स भरल्या जातात सेकंड लिस्टमध्ये आणि परत ज्या सेकंड लिस्टमध्ये सुद्धा याच प्रोसिजरनी ज्या सीट्स खाली राहतात त्या भरल्या जातात थर्ड लिस्टमध्ये. म्हणजेच नवोदयची फर्स्ट लिस्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही, नवोदयची फर्स्ट लिस्टची ॲडमिशन जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत नवोदयची सेकंड लिस्ट लागणार नाही. म्हणजेच यावर्षी नवोदयची सेकंड लिस्ट ही लागेल जुलै महिन्यानंतरच आणि थर्ड लिस्ट लागेल त्याच्या 2 महिन्यानंतर, म्हणजे ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये. तर अशा पद्धतीनेच त्याची सेकंड आणि थर्ड लिस्ट लागल्या जाते. नवोदयची लिस्ट लागताना ती ऑनलाईन कधीच येत नाही. नवोदयमधनं तुम्हाला कॉल येतो की तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही या या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येऊन जाल. यूट्यूबला खूप सारे ह्युमर्स फैलवले असतात की सेकंड लिस्ट लागले, थर्ड लिस्ट लागले, अशा कुठल्याही ॲडव्हर्टाइजमेंटला बळी पडू नका आणि आपल्या अभ्यासावरती फोकस करा. नवोदयबाबत कुठल्याही गायडन्स किंवा कुठलीही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. कुठलीही माहिती हवी असेल किंवा क्लासेसबद्दल माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. Super six academy तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी नेहमी तत्पर राहील. धन्यवाद.